गोळीबार प्रकरणात दोन रेकॉर्डवरील गुन्हेगार अटकेत, पोलिसांची धडाकेबाज कारवाई. कुपवाड एमआयडीसी परिसरात घडलेल्या गोळीबार प्रकरणात रेकॉर्डवरील गुन्हेगार राहुल माने आणि गणेश खोत यांच्याविरोधात गुन्हा दाखल करून पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोघांना अटक केली आहे. या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांच्या तातडीच्या कार्यवाहीमुळे नागरिकांमध्ये दिलासा निर्माण झाला आहे. या कारवाई संदर्भात जे सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी डीवायएसपी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाची दिशा निश्चित करण्यात आली. कार्यवाही दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंदराव घाडगे व त्यांच्या पथकाने संशयितांना पकडण्यासाठी जलद हालचाल करत यश मिळवले. गोळीबाराची ही घटना कोणत्या कारणातून घडली, कोणाचे हस्तक्षेप होते, तसेच दोघांच्या मुसक्या आवळल्यानंतर आणखी कोणते धागेदोरे समोर येतात, याबाबत अधिक तपास पोलिसांकडून सुरू आहे.